आता नमस्कार मंडळी, आता चालू आहे आमचं वाटाणा सोलायला. आज कशाचा बेत करायचा माहिती आहे तुम्हाला? कशाचं करायचं आहे का?
पनीरचा. का तर आज धुलवड आली सोमवारवर. सोमवार आम्ही काही कोण औषध खात नाही सोमवारचं.
आधी वाटाणा आपण सोलून घेऊया सगळं, आणि मग कसं कसं पनीर होणार आहे ते तुम्ही बघा पुढं. आज आपल्या रेसिपीमध्ये कोण आहे बघा, पूजा सांग की अगं.
तर त्यांच्या सासूबाई आहेत त्या, म्हणजे माझी आई आहे.
<laughs> आज बघा मायलेकी मिळून रेसिपी करणार आहे त्या धुलवडीची. हा बघूया कशी होती.
हा, आता सगळी तयार झाली. आईनं पण पीठ मळून घेतलंय, आटा करायला लागली. आणि मी देणार आहे पनीरला फोडणी. इथं वाटाण्याच्या शेंगा पण सोलून घेतल्या त्या. इथं घेतले अद्रक लसूण पेस्ट, खोबऱ्याची पेस्ट आणि कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतले. तर आता पहिल्यांदा चूल पेटवून घेते. कुठे गेली काय? आता इथं नेहमीप्रमाणे भांड्याला तेल लावून घेतले. आता ठेवले गडगी, आता कढई ठेवली. इथं आईचं चालू आहे आटा बनवायला. आईला तशा चोप सोप्या जात्या त्या चपात्या लाटायला पटापटा, त्याच्यामुळे आधी आटा करून घेते.
आट करून घ्यायचं आधी, पुन्हा लाटायचं पटापटा.
आता इथं तेल पण भाजलंय मस्त. आता ह्याच्यात टाकायची कांदा आणि टोमॅटोची पेस्ट. आता इथं तेल पण तापलंय, बोलताना दे काय. ह्याच्यात टाकायचे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट.
आता ह्याच्यात टाकायचे अद्रक लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट. आता पनीर कोण कोण भाजून पण घेतं, पण मी काय भाजलं नाही, मी तसंच टाकणार आहे ह्याच्यात. आणि वाटाणे, ओलं वाटाणा आहे का, ओल्या वाटाण्याची टेस्ट मस्त लागते पनीरमध्ये, म्हणून ओल्या ओल्या वाटाणा घेतलं ते वाटाण्याच्या शेंगा. तरी मस्त अशी ग्रेव्ही भाजू द्यायची, मसाला सगळा भाजू द्यायचा मस्त. आता मसाला भाजलाय मस्त, आता टाकायचा ह्याच्यात पनीर. आता पनीरचा मसाला काय तिखट नसतो, त्याच्यामुळे मी ह्याच्यात थोडं लाल तिखट टाकणार आहे आणि पनीरचा मसाला. वास बी आता खमंग सुटली बघा ह्याची. आणि थोडंसं पाणी ओतायचं आहे. मसाल्याचा ताट आहे, ह्याच्यात टाकायचं मीठ आणि कोथिंबीर. आता ही झाली उकळी आली भाजीला पण मस्त. आता ही पलीकडच्या चुलीवर ठेवायचंय, कारण इथं माझा हात पोचायचा नाही पलीकडे चपाती शेकाय बसल्यावर. तर आता इथं तवा ठेवून घेते मी.
चपात्याला सुरुवात झाली, आईने लाटून ठेवली, तवा पण गरम झालाय. तेल सोडून घ्यायचंय तव्यात, आता चपाती चिटकते. आमच्या आईच्या हातची चपाती पहिली. तर कोरड्या खायला सुद्धा लई भारी लागते बरं का आमच्या आईनं चपात्या केलेल्या. आम्हाला सगळ्यांना लई आवडते त्या कोरड्या. तरी खातो नसतं, कालवण जरी नसलं, काय भाजी जरी नसली तरी कोरड्या चपात्या खावा वाटते. आणि चहा सोबत तर काय एकच नंबर. तर इथं मस्त उकळी फुटली आहे. हे वाटाणे थोडंसं शिजू द्यायसाठी थोडं त्याच्यावर ठेवले गॅसवर भाजी.
आज काय माया लिकेच्या हातच्या चपात्या खायच्या द्या बाबा.
मग आणि बारक्यापणी लई सरपणाला जायचं खोडक्या येतायला चुलीसाठी.
होय,
ज्यावेळेस माझं लग्न जमलं त्यावेळेसच गॅस आला आणि मला गॅस बी चालू करा येतो.
तुझी गेस शेतावर ओळखच नव्हत्या
हां हां ऐकूनच होतो नुसतं नाव
आणि तुला चपाती बी येत नव्हत्या लग्न झाल्यावर.
नव्हत्या येत,
हा
येतच नव्हत्या चपात्या करा, भाकरी तेवढ्या करायला येत होत्या.
करतच नव्हते तर यायचे त्या कशा.
हा, डांगडिंग करूनच गेलं सगळं आयुष्य.
आता करते की मग, आता येते त्या गावात चपात्या मला.
हा येते ते की जाम येते ते बरं का, सुगरण आहे सगळा स्वयंपाक छान येतो. आता शिकवलंय कोणी?
तुम्ही
असं नाही बरं का लगेच तुम्ही म्हणतीय. <laughs> काय अगं तुझे तू शिकली ग, चांगलं शिकली मस्तपैकी.
चुलीच्या
हां, चुलीच्या मोहरच आहे ग त्याच्यामुळं.
तुला सांगितलं ना आधी हाताला चटकेन मग मिळते भाकर.
अहो हाताला चटका असू दे, पण इकडं पायाला बी चटका बसायला लागले.
पायाला चटका बसायला लागलाय.
लय दिवसात ना पनीरची भाजी केली,
आता काय करायचं, आता करच आली सोमवारवर म्हणल्यावर कसं काय करायचं.
धुलवड.
लय बियत होता, काय काय म्हणत होतं, म्हणलं बोकडा आणायचं, म्हणजे बोकडाचं मटण आणायचं नाही तर बोकाड म्हणचाल मोठं, बोकडाचं आणायचं, पुन्हा चिकन आणायचं.
हा, पुन्हा म्हणलं होतं योगेश भाऊला मासा आणायचं, असं ठरलं होती बरं का धुलवड.
हा
पण सोमवारवरच आली धुलवड, आहे का नाही?
सोमवार आहे धुलवड. मग
मग आपली धुलवड आहे आता पनीरवर.
असू द्या, कधीतरी शाकाहारी पण पाहिजे का नाही, एखादी धुलवड तर झाली पाहिजे.
तर तर आपली शाकाहारी कशी झाली?
धुलवड आपली शाकाहारी झाली. आपली धुलवड कशी झाली? शाकाहारी झाली.
आपली शाकाहारी झाली धुलवड.
हम्म.
फॅमिलीला आपल्या कशी झाली विचार, फॅमिलीला आपल्या विचार की तुम्ही कशी केली धुलवड
हा आता तुमचा काय बेत आहे धुलवडीचा आजचा?
सांगा बरं का. हां, आज सोमवारचं काय काय केलंय काय नाही, कोण पाळतंय कोण नाही.
सगळीच पाळते ते असं बी नाही, सगळीच खाते ते असं बी नाही. निम्मे लोक खाणारे असते ते, निम्मे लोक पाळणारे असते ते.
टाक टाक तव्यात काय तर.
अगं कारभारने ह्याला उकळी फुटली मस्तपैकी तरी आली आता ह्याला.
हा झाली, शिजली आता, तयारच झाली.
हा ओके मध्ये झालंय ना आता?
मग
बरं चालतंय. चपात्या किती राहिल्या ते आता?
आता पाच सात चपात्या राहिल्या त्या बघा.
हा,
जेवणच करायचं आहे म्हणलं.
मग काय करीचं आमंत्रण वगैरे आपल्या फॅमिलीला?
होय, या की जेवायला सगळ्यांनी बेत खायला.
हा, झणझणीत असा केलाय बेत, पनीरची भाजी आहे का नाही?
हा
आणि पनीर असं तसं नाही, एकदम गावठी पद्धतीने आहे आमचं चुलीवर.
हम्म चुलीवरचं पनीर. चला आता मस्तपैकी आमचा स्वयंपाक झालाय, दोन चपात्या राहिल्या त्या. आणि कसा झालाय आजचा धुलवडीचा बेत नक्की सांगा कमेंट करून. आमच्या आईच्या चपात्या कशा आहेत बघा, कमेंट करून सांगा. आईच्या हातच्या चपात्याची चव लय भारी असते, कुणाच्या बी बर का. आईनं केलेला स्वयंपाक लय भारी असते. तर चला जेवायला या मग सगळ्यांनी.
चला मित्रांनो मग बाय. व्हिडिओ कसा झाला नक्कीच कळवा. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद.